Sir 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 आलोय बरं का, जायचं ना आता?
येस, जायचंय, तुझीच वाट बघत होतो. आज आपल्याला टीम इम्पॅक्टला सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. काय खायला माहितीये का? चिकन आणि मटन थाळी एकत्र. आणि हे इन्व्हाइट आपल्याला केलेलं आहे हॉटेल मराठा पॅलेसने. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे hotel Maratha palace Vilaspur Shivraj petrol पंपावरती जे आहे तिथे आपल्याला इन्व्हाइट केले. आमची नेहमीच तिथे व्हिडिओ असतात, खूप सारे डान्स व्हिडिओ तुम्ही पाहिले, पण आज स्पेशली त्यांनी बोलवले कारण त्यांनी सुरुवात केलेली आहे चिकन थाळी मटन थाळी एकत्र. आणि ही चिकन मटन थाळी असणार आहे फक्त दोनशे तीस रुपयामध्ये. चिकन आणि मटन तुम्हाला एकदा दिलं जाईल, त्यानंतर भाकरी, चपाती, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा किंवा रोटी या सगळ्या गोष्टी, राईस या सगळ्या गोष्टी अनलिमिटेड असणार आहेत. सो मी तर फार एक्सायटेड आहे चव बघण्यासाठी, कारण खूप वेळा त्यांनी आम्हाला बोलवलंय की ही थाळी एकदा तुम्ही चाखून बघा आणि सगळ्यांना सांगा की कशी लागते. त्यामुळे आम्ही सगळे निघालेलो आहोत त्यांची चिकन थाळी मटन थाळी एकत्र आहे या सगळ्याचं प्रमोशन करण्यासाठी, आणि तिथे डान्सचे व्हिडिओज पण आम्ही करणार आहे. सो मी थाळी कशी लागते नक्की बघणार आहे. सगळा सगळ्यांना घेऊन जायचंय. टीम इम्पॅक्टला त्यांनी इन्व्हाइट केलंय. चलो शशी, यायचं?
येस.
चला, गर्ल्स आमच्या रेडी झालेत का बघूया. होय, चला की जायचंय ना, खायचंय ना चिकन थाळी मटन थाळी. तू काय खाणार, चिकन का मटन? मटन पण दोन्ही एकत्र असणार आहे, एकत्र. तू काय खाणार, चिकन मटन?
Mutton mutton.
Mutton. पण आपल्याला तू काय खाणार, मटन का चिकन?
जबरदस्ती घ्यायला लागेल व्हेज.
व्हेज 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 नाही भेटणार आहे. आज आपण स्पेशली निघालोय चिकन मटन थाळी एक्सप्लोर करण्यासाठी मराठा पॅलेस मध्ये, आणि डान्स व्हिडिओ पण तिथे खूप सारे असतात. चलो let's go Shashi, चल चलो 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 चलो.
हा.
तू काय खाणार आहे, चिकन मटन?
चिकन भेटेल, चांगली टेस्ट भेटेल ते खायचं.
<laughs> नुसतं खायचं आहे ना, बघायचं नाही, जे मिळेल ते खायचं आहे की नाही?
टेस्टी पाहिजे.
Let's go guys.
Yo, we are going to explore chicken mutton thali in Hotel Maratha Palace. Let's go guys. Okay, तुम्ही बघू शकता गाईज, आपण पोहोचलेलो आहोत हॉटेल मराठा पॅलेस मध्ये, आणि इथं जाऊन आता आपण चेक करणार आहे चिकन थाळी मटन थाळी. आणि हे बघू शकता तुम्ही गाईज, अँबियन्स कसला एकदम सुंदर आहे, कडक अँबियन्स आहे, हो ना?
Yes.
Friends बरोबर, टीम बरोबर, फॅमिली सोबत येण्यासाठी एकदम जबरदस्त वातावरण आहे आणि फील आहे फील. आणि आपल्याला ज्यांनी इन्व्हाइट केले ते म्हणजे या हॉटेलचे manager Aditya sir. Hello sir, आता तुम्हीच सांगा आज आम्हाला काय काय खायला मिळणार?
आज मटन थाळी, chicken mix, तांबडा पांढरा तांबडा पांढरा बा रोटी भाकरी अनलिमिटेड, राईस अनलिमिटेड मिळणार.
Okay, mutton chicken ओके, राईस. ओके, तुम्ही बघू शकता चिकन थाळी मटन थाळी मिक्स असणार आहे, तांबडा पांढरा रस्सा असणार आहे, रोटी, चपाती, भाकरी, भात, सोलकढी ह्या सगळ्या गोष्टी अनलिमिटेड असणार आहे.
भाकरी.
So we are excited, thank you for inviting us. चला बघूया आपण आता कशी यम्मी चव लागते, नक्की बघूया. चला, thank you sir.
Yes yes yes.
थाळी तयार होईपर्यंत आम्ही थांबू कसा शकतो? त्यात एवढा सुंदर अँबियन्स असताना डान्स व्हिडिओज हे झालेच पाहिजेत. त्यातला एक व्हिडिओ तुम्ही पाहिलात शशी आणि प्रणोतीचा. पुढचे व्हिडिओज सुद्धा तुम्ही लवकरच बघणार आहे, कारण अतिशय सुंदर अँबियन्स होता. So we can't control us, we have to dance and we are dancers, so we need ambience and we need environment, जे आम्हाला मिळालं होतं. So let's dance out. थाळी बघायला निघालाय का?
येस, खूप भूक लागली.
खूप भूक लागली ना? चला चला चला, थाळी आपली तयार होतीये, थाळी बघायची. चला, आपण आलेलो आहोत मराठा पॅलेसच्या या ह्याच्यामध्ये, म्हणजे किचन मध्ये. चला तर बघूया आपल्याला आपल्याला थाळी जी मिळणार आहे ती थाळी कुठं बनतीये बघायचं ना.
Yes yes yes.
चला. ओ, ही तर मोकळी थाळी आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय काय हवंय?
चिकन, मटन, रोटी, सोलकडी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, लिंबू, लिंबू.
तांबडा रस्सा. तुला काय हवंय? निंबू. निंबू तर मिळणार.
मला अख्खी थाळी हवी.
सर आम्हाला प्लीज दाखवा की काय काय मिळणार आहे थाळीमध्ये, प्लीज दाखवा.
हो हो, येस येस, वन मिनिट.
वेळ आहे थोडासा, आपली थाळी बनतीये, बनणार आहे थाळी आपली.
भूक लागली.
गप खाल्ले.
खाल्लंयस की व्हेज खाल्लंयस की आता सरांनी बनवायला सांगितले म्हणून.
अ, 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 अ.
नाही नाही खाल्लंय. Scripted scripted.
खरं खाल्लंय की नाही सांग मुक्तानं.
येस, खाल्लंय. मराठा मिक्स व्हेज खाल्लं ते.
मिक्स व्हेज नाही, व्हेज मराठा.
मिक्स व्हेज होतं पण ते मिक्स व्हेज होतं.
बस. तुला काय खायचंय?
मला थाळी खायची, चिकन थाळी, मटन थाळी, मिक्स थाळी.
थाळी खायची, चिकन थाळी, मटन थाळी, मिक्स थाळी
मला इथली थाळी बघायची.
बघायची. जाय घरी. बघायला आम्ही नाही अलाउड करत, आम्ही खायला.
उपवास पण घेऊन येणार नाही. उपवास पण घेऊन येणार नाही.
<laughs>
बघ, मी चालले
जा ना, जा ना, जा ना, जा जा जा, अगं जा, अगं जा.
अगं जा. अरे काय चाललं काय?
वैष्णवी पण आलीये ही चिकन मटन थाळी एक्सपिरियन्स करायला. चलो, आज आणि आपण खाणार. वैष्णवी, बघायची थाळी कशी आहे? बघायची? चला, आदित्य सर आपल्याला दाखवणार आहेत. फॉलोड बाय पांढरा रस्सा, ओके,
पांढरा रस्सा, तांबडा रस्सा,
तांबडा रस्सा आणि हे आहे चिकन, ओके,
सुका चिकन, सुका मटण,
सुक्क mutton,
biryani rice,
biryani rice, okay, wow.
दही कांदा,
प्रण दही कांदा. प्रणतीच्या तोंडाला पाणी सुटतंय. पुढे
लिंबू पीस,
लिंबू आणि ही
रोटी,
रोटी. बघू शकता तुम्ही कशी थाळी कशी दिसते बघा.
विसरू नका, ही थाळी एवढी यम्मी थाळी आहे फक्त आणि फक्त दोनशे तीस रुपयामध्ये.
कधी खाईनाच झालंय. येस, पटापट पटापट.
सोलकढी, पांढरा रस्सा,
जेवढी सुंदर दिसते ना तितकीच टेस्टी होती ही थाळी.
तांबडा रस्सा,
आणि खरंच एवढ्या सगळ्या गोष्टी आणि मटन चिकन सोडलं तर बाकी सगळं अनलिमिटेड आणि फक्त दोनशे तीसमध्ये.
सुका चिकन, मटण,
सो नक्की एकदा भेट द्या आणि एकदा मराठा पॅलेसवर जाऊन एकदा नक्की खाऊन बघा.
बिर्याणी राईस, दही कांदा,
It's really delicious, it's really yummy, you have to taste it.
roti, lamb piece.
यो.
कसलं मस्त जेवण झालं. ही चिकन आणि मटन थाळी एकत्र, हा अनुभव अतिशय सुंदर होता and the service is awesome. Thank you so much sir for wonderful service.
Welcome sir.
Yes, thank you sir. Yes.
होय, कशी वाटली थाळी?
Awesome.
एक नंबर.
तुला?
कडक.
बाबा?
मस्तच एकदम.
येस.
Awesome. मी
चव त्याची न्यारीच.
one.
पुन्हा नक्की भेट देऊ. Okay, bye bye.
Yes yes bye bye करूया. ते मला येणार कामाला.